नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यालयातील उपक्रमशील विद्यार्थिनी कुमारी मानसी आपल्याला हे गणिती कोडे सोडवून दाखवत आहे.
तर बघा, हे आहे वर्ग संख्या छत्तीस चार एकोणपन्नास. तर छत्तीस हा छत्तीस ही संख्या सहाचा वर्ग आहे, चार ही संख्या दोनाचा वर्ग आहे, एकोणपन्नास ही संख्या साताचा वर्ग आहे. तर ही संख्या पण कोणाची तरी वर्ग राहणार. तर सहा गुणिले दोन केला की बारा येतो, दोन गुणिले सात केलं की चौदा येतो. तर सात गुणिले जर कधी आपण पाच केला तर पस्तीस येतो. तर सहा गुणिले पाच तीस येतो. तर इथे पण काय येणार? पाच. पाचाचा वर्ग म्हणजेच तसं पंचवीस, म्हणून इथे येणार, इथे क्वेश्चन जागावर येणार पंचवीस.